मित्रांनो, राज्यातील महिलांच्या जसं की लाभार्थी करता इथं राबवल्या जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि याच्या योजनेच्या अंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे जसं की जूनच्या हप्त्याची. मित्रांनो, एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विभागाच्या अंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या आणि एकंदरीत मे आणि जून महिन्याचा हप्ता जसं की एकत्रितपणे वितरित करण्याच्या शक्यता देखील वर्तवण्यात आलेल्या होत्या. परंतु मे हप्त्याच्या इथं जसं की वितरणासाठी करण्यात आलेल्या जसं की जूनचा हप्ता हा बाकी ठेवण्यात आला आणि अखेर आणि जून महिना जसं की संपत आला आहे तरीसुद्धा जून महिन्याचा हप्त्याचं वितरण झाले नाही. त्यामुळे आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा इथं बघा जूनचा हप्ता संपत आला तरी सुद्धा जून महिन्याचा हप्त्याचं वितरण झालं नाही. त्यामुळे जसं की साहजिकच महिलांना या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु मित्रांनो, या हप्त्याचं वितरण होण्यापूर्वीच राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना आता जसं की नागरी सहकारी पतसंस्था सुरू करण्यात येणार आहे. जसं की त्याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं की राज्य शासनानं जर पाहिलं तर विविध इथं नागरी सहकारी पतसंस्था चालवल्या जात आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देखील महिला लाभार्थ्यांना प्रत्येक महिलांना इथं प्रत्येक महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये इथं मानधन खात्यात येत असल्यामुळे या महिलांना लाभार्थी देखील असले काही पैसे जमा करून या नागरिक सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून आपली जसे की गुंतवणूक करू शकतात. याच्यामुळे नागरी सहकारी पतसंस्था या महिलांना या ठिकाणी आता स्थापन करण्यात मंजुरी देण्यात आली आहे.
मित्रांनो,
आपण जर पाहिलं तर याचबरोबर बघा जसं की पतसंस्थाला इथे मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जसं की मुद्रा योजना किंवा इतर जसं की तत्सम योजना राबवल्या जातात, त्याच्याचप्रमाणे जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना देखील या योजनेप्रमाणे चाळीस हजार रुपयेपर्यंत क कर्ज इथं विनान जसं की उपलब्ध करून देण्याची शासनाची तयारी सुरू आहे. याच्यातच जसं की माध्यमातून महिला लाभार्थ्यांना आधार संलग्न बँक खाते जे काही लिंक असतील अशा खात्यांमध्ये चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज उपलब्ध करून देण्याची तयारी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. येणारे जो काही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता असेल, ह्या हप्त्यामधून जे काही जसं की कर्जाचे हप्ते असतील, जे कर्जाचे हप्ते वगळता येतील अशा प्रकारे नियोजन करून या कर्जाची जसं की वितरण केले जाणार आहे आणि त्याच्या संदर्भातील आता लवकरच एक निर्णय जी आर केला जाणार आहे. मित्रांनो, याचबरोबर मुंबई जसं की बँकेच्या माध्यमातून मुंबई बँक परिसरामध्ये जे काही लाभार्थी असतील किंवा याच्या अंतर्गत येणारे जे लाभार्थी असतील या लाभार्थ्यांना एक लाख रुपयापर्यंतचं कर्ज उपलब्ध करून देण्याची सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे काही महत्त्वाचे निर्णय या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, मित्रांनो, आता एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी झालेला उशीर एकंदरीत लाभार्थ्यांना त्रासदायक ठरलेला आहे. याच्यामुळे लवकरात जसं की लवकर इथं जसं की एक अंदाज लावला जात आहे मित्रांनो, जसं की पा सव्वीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंतच्या दरम्यान हप्त्याचं वितरण केलं जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचे अपडेट, अशा प्रकारचे श शक्यता समोर येत आहे. लवकर याच्यासाठी जो काही डेट असेल ती डेट जाहीर केली जाणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.